नमस्कार, Suryoday news channel, HM news व News 24 मध्ये आपलं स्वागत आहे. गेली अनेक वर्षापासून हा रेल्वेचा पूल आहे. हा रेल्वेचा पूल झाल्यापासून या दोन्ही तालुक्यातील अर्धा तालुका म्हणायला हरकत नाही, बरेचसे 10-15 गावं आहेत. या लोकांना या पाण्याचा अनेक वर्षापासून संघर्ष करावा लागतो, पाण्यातून यावं लागतं. महिला हे बघा, या इकडून दाखवा, महिला महिला वरून जात आहेत, कारण माता भगिनी वरून चालल्यात, कारण या पुलाखाली पाणी साचलेलं आहे.
सर्व माता भगिनी चाललेल्या आहेत. ते दाखवा, ते दाखवा वर.
आज तरी हे पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. काल तर दिवसभर या ठिकाणी वाहतूक थांबलेली होती, या ठिकाणी येता येत नव्हतं आणि अनेक म्हणजे पेपरबाजी प्रयत्न करूनही प्रशासनाला जाग आलेली नाही आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष, शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी या प्रश्नासाठी एकवटलेले आहेत. काय सांगाल बाप्पा, आपण सकाळपासून हे जल आंदोलन या त्याच्यामध्ये करतायत, अर्धनग्न आंदोलन करतायत, काय सांगाल प्रशासनाला, काय मागणी असणार?
अनेक दिवसापासून सतत निवेदन देऊन, अनेक दिवसापासून तोंडी सूचना करून प्रशासनाचं दुर्लक्ष होतं. म्हणून प्रशासनाला या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी येणाऱ्या अनेक गावं वंचित राहायला लागले. अनेक विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा प्रश्न, माता भगिनीचा प्रश्न आहे. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, PHC आहे. या ठिकाणी अनेक अडचणीला सामोरं जाण्यासाठी मोत का कुवा या ठिकाणी एखाद्याचा जीव जाऊ शकतो. म्हणून या ठिकाणी आम्हाला लक्षात आलं, म्हणून वेळेत आम्ही निवेदन देऊन अर्धनग्न आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. कारण या ठिकाणी जाणारा शेतकरी असन, माता भगिनी असन, त्यांना कपडे काढून यावं लागत होतं. म्हणून आम्ही सरकारच्या लक्षात आणून दिलं, शासनाच्या लक्षात आणून दिलं आहे, बांधकाम विभागाच्या लक्षात आणून दिलं आहे, रेल्वे प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिलं आहे. आमचा विषय एकच आहे, या ठिकाणचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे आणि आमच्या तालुक्यात येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना आनंदात इथं आलं पाहिजे. अनेक गाड्याचे नुकसान झालेले, अनेक लोकांच्या आरोग्य विभागाचा आरोग्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे. म्हणून या माध्यमातून आम्ही वेळेत सूचना केली. मला एवढंच सांगायचं आहे, लोकनेते बजरंग बाप्पा सोनवणे उद्याच्याला त्या ठिकाणी या प्रश्नावर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून त्यांना भेटणार आहेत, निवेदन देणार आहेत आणि त्यांना सांगणार आहेत हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, ही विनंती करणार आहेत आम्ही.
आपल्यासोबत जमाले काय भाऊ, काय सांगाल, काय मागणी शासनाकडे या संदर्भामध्ये?
शासनाकडे आम्ही वेळोवेळ ह्या डोंगरपट्ट्यातील लोकांचे हाल 2 वर्षापासून आम्ही उघड्या डोळ्याने पाहतो आणि ते पाहत असताना आम्ही वेळोवेळी त्यांना कागदपत्रे निवेदनं देऊन, फोनवर सूचना देऊन हे होणारे हाल आणि लोकांची होणारी बेजारी आम्ही महसूल प्रशासन असन, रेल्वे प्रशासन असन, ह्या सर्वांना माहिती दिली की बाबा असा असा त्रास होतोय, मोटरसायकल त्रास होतोय, लेडीजला मागं पाणी गाड्यात अर्ध्या अर्ध्या इंजिनापासून सीट लेवलला पाणी चाललंय आणि ह्याच्यातून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची अतोनात परेशान होती. आणि ह्या परेशानीमुळं आम्ही 2 वर्ष पाठपुरावा करून कुठलेही सरकार, निष्काळजी सरकार आणि शासन यांनी कुठलीही आमच्या दखल घेतली नाही, राज्यकर्त्याने घेतली नाही, प्रशासनाने घेतली नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही ठरवलं विनायक बाप्पा आणि महाविकास आघाडीने की मला जर जनतेला न्याय द्यायचा असला, ह्या जनतेचा जर प्रश्न मार्गी ह्यांना जर येण्या जाण्याचा जर प्रवास सुखाचा करायचा असला तर आपल्याला कपडे घालून या पाण्यात बसावं लागतंय, असं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ठरवलं आणि आम्ही त्या आंदोलनाचा पावित्र्य घेतला आणि ह्या तीव्र घेतलेला पावित्र्य आणि आता दिलेलं आम्ही निवेदन आलेलं प्रशासन बांधकाम विभागाचे आलते, महसूल विभागाचे आलते, रेल्वे प्रशासनाचं अजून कुणी आलं नाही. पण त्यांना आम्ही उद्या त्याला 17 सप्टेंबरला जिल्ह्याचे पालकमंत्री व आमचे दबंग खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे बीडला उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत आणि रेल्वेच्या कर्मचाऱ्याची आणि आमची संयुक्त मिटिंग उद्या त्यांना लावतो म्हणून सांगितलंय. त्याच्यामध्ये चर्चा करून जर हा मार्ग नाही लागला तर येणाऱ्या भविष्यकाळात आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने ह्याचं जे आंदोलन आहे ते तीव्र आंदोलन जे आता आम्ही पाण्यात बसलो, ह्या प्रशासनाचे अधिकारी आता आम्ही पाण्यात घेऊन बसणार आहेत त्यांच्या हाताला धरून, हे आमचे त्यांना आता सूचनावाचा इशारा असणार आहे. म्हणून आमच्या प्रशासनाने काळजी घेऊन सर्वसामान्य लोकांना हा मार्ग मोकळा करून पाण्यापासून जे होणारा त्रास आहे, पाण्याचे पडले खड्डे आहेत, तिथे जे गाड्या पडत काही कोण काही लोकांनी वरून पुलावून त्या खाली दगड टाकलेत मोठ्या, त्या दगडाला कुठं इंडिका खालून बोनटला फुटतंय, काय होतंय, ह्या त्रासापासून लोक मुक्त व्हावं हाच आमचा एवढा उद्देश आहे. कुठला आमची स्टंटबाजी नाही, काय नाही, कुठलं राजकारण नाही, आमचा फक्त लढा आहे सर्वसामान्याचा लढा. आमच्या लढ्याला आणि आमच्या ह्या संघर्षाला शासनाने दखल घेऊन आमचा मागणी मान्य करावी एवढीच आम्ही विनंती करतो.
आपल्यासोबत सर आहे. काय सर, प्रशासन येऊन काय सूचना दिल्या आणि हे कधीपर्यंत दुरुस्त करू असं सांगितलं?
मगापासून वारंवार आम्ही या विषयी बोलतो आहोत. तर दोन मिनिटं बोलतो की तुम्ही बघा, हा जो रस्ता आहे वडवणी तालुक्याची भौगोलिक रचना पाहता 40% वडवणी तालुका हा जो रस्ता आहे बीड अंबाजोगाई तालुक्यातील यांना जोडणारा जोडून जाणारा मार्ग आहे. गेल्या 2 वर्षापासून रेल्वेने जो ब्रिज केला आहे त्याच्याखाली साधारणतः 7-8 पाणी साचतं, त्याच्यामुळे कुठलीही वाहनं अत्यंत व्यवस्थितरित्या तिथून जाऊ शकत नाही.
पडन ते खाली.
शालेय विद्यार्थी असतील, रुग्ण असतील, चिंचवडला ग्रामीण रुग्णालय आहे, तिथे रुग्ण इकडून तिकडे जायचं असतील, तरी एक महिला भगिनी असतील, या 7-8 फूट पाण्यामधून कुठलंही वाहन जात नाही. त्याच्यामुळे हा त्रास कायमचा संपवावा म्हणून प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिले आहे की ह्याचा आउटलेट काढून द्या, म्हणजे कुठलंही पाणी साचणार नाही. तर एकतर पाण्यावर अंदाज येत नाही की खाली किती खड्डे पडले असतील, कुठे दगड असेल का, अनेकांचा जीवितहानी सुद्धा शक्यता निर्माण होऊ शकते.
इकडे इकडे. मायच्या हरामी.
गेल्या 3 तास आपण बघतो आम्ही की अनेक महिला भगिनी या ठिकाणी आज रेल्वे सुरू नाही म्हणून गेले आहे, माणसं जाता येत नाही. उद्या जाता येणार नाही. म्हणून प्रशासनाला तुमच्या माध्यमातून सगळे तहसीलदार असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांना आम्ही दिलेले आहे.
वरी नाही, त्यांच्याकडे लावा ना माईक. खाली लावा.
पण त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याही यांनाही आम्ही हा विषय सांगितलेला आहे.
हा.
आज त्यांची पत्रकार परिषद आहे, तिथे हा विषय आम्ही मांडतो आहे. उद्या पालकमंत्र्यांसमोर बोलतो आहे. आम्ही हा प्रश्न कायमचा सुटून या त्रासातून सर्वसामान्य जनतेची मुक्तता करण्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते सर्व आम्ही नक्की करणार. आमची तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आज जे आम्ही आंदोलन केले, या आंदोलनात दखल घेऊन हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा.
आपले डोंगर पट्ट्यातले नागरिक आहेत, जे त्रस्त आहेत या प्रवासात. काय सांगाल, हे त्रासाला तुम्ही दर म्हणजे रोज सामोरे जात आहेत, कारण वडवणीमध्ये
काय नाही, 2 वर्षापासून सगळ्या डोंगरपट्ट्यातले लेकरांनो, हे मेन रोड आहे,
सरकार म्हणजे पाणी
हेच मार्ग आहे, दुसरा मार्गच नाही. इथून असं झालं की लेकरांना सुद्धा काल खांद्यावर नेले. एक पेशंट होते, आम्ही काल बी इथं येतो, तिकून तर इकडे येताच आलं नाही. पण लोकांनी काय काय करावं, लोक तिकडून आले, तिथं कुठं पूर्ण डोंगरपट्ट्याने पेशंट पडले, कुठं दर्या खोऱ्यातले, त्यांना इकडे जायचं कसे, इतके परेशान होते का, बेकार हाल आहे 2 वर्षापासून
हे महिला आहेत.
हालत दाखवायची सगळीकडे.
आपण पाहू शकता, बघा या महिला देखील वरतून जाताना आपल्याला दिसत आहेत. काल हे पूर्ण भरलेलं होतं.
हा घ्या, उरकता आता, उरकत घ्या.
म्हणजे पेशंट असतील किंवा काही येणारे, म्हणजे वडवणी हे दळणवळणाचं ठिकाण आहे. डोंगरपट्ट्यात सर्व लोकांना या ठिकाणी रोज यावं लागतं, परंतु काल दिवसभर इथं येता आलं नाही आणि आज पण हे पाहू शकता, हे पाणी आणखी इथं आहे. आणखी देखील मोटरसायकल आणि लोकांना येण्यासाठी अडचणी आहे. प्रशासनाने याच्यावर लवकरात लवकर मार्ग शोधावा अशी या आंदोलकाची मागणी आहे. अन्यथा आम्ही याच्यावर तीव्र निदर्शनं करू अशा प्रकारची भूमिका या आंदोलकांनी घेतलेली आहे. News 24 HM न्यूजसाठी हनुमान पात्रे, धन्यवाद.
अरे बाळा.
पाहू शकता कशा प्रकारची कसरत या मोटरसायकलवाल्याला करता येते.